दशक 15वा, समास 9वा, पिंडोत्पत्ती. श्रीराम. चौखाणीचे प्राणी असती, अवघे उदकेची वाढती, ऐसे होती आणि जाती असंख्यात श्रीराम. तत्वांचे शरीर झाले, अंतरात्म्या सगट वळले, त्यांचे मूळ जो शोधिले तो उदकरूप श्रीराम. शरदकाळीची शरीरे पीळ पिळो झिरपती निरे, उभये रेते एकत्रे मिसळती रक्ती श्रीराम. अन्नरस देहरस रक्तरेते बांधे मूस, रसद्वये सावकास वाढो लागे श्रीराम. वाढता वाढता वाढले, कोमळाचे कठीण झाले, पुढे उदक पैसावले नाना अवयवी श्रीराम. संपूर्ण होता बाहेरी पडे, भूमीस पडता मग ते रडे, अवघ्याचे अवघेच घडे ऐसे आहे श्रीराम. कुडी वाढे कुबुद्धी वाढे, मुळापासून अवघेची घडे, अवघेची मोडे आणि वाढे देखत देखता श्रीराम. पुढे अवघियांचे शरीर दिवसेंदिवस झाले थोर, सुचो लागला विचार काही काही श्रीराम. फळामध्ये बीज आले, तेणे न्याये तेथे झाले, ऐकता देखता उमजले सकळ काही श्रीराम. बीजे उदके अंकुरती, उदक नसता उडोन जाती, येके ठाई उदक माती होता बरे श्रीराम. दोहींमध्ये असता बीज, भिजोन अंकुर सहज, वाढता वाढता पुढे रीज, उदंड आहे श्रीराम. इकडे मुळ्या धावा घेती, तिकडे अग्रे हेलावती, मुळे अग्र द्विधा होती बीजापासून श्रीराम. मुळ्या चालिल्या पाताळी, अग्रे धावती अंतराळी, नाना पत्री पुष्पी फळी लगडली झाडे श्रीराम. फळावडील सुमने, सुमनावडील पाने, पानावडील अनुसंधाने, काष्टे अवघी श्रीराम. काष्टावडील मुळ्या बारीक, मुळ्यावडील ते उदक, उदक आळोन कौतुक भूमंडळाचे श्रीराम. याची ऐसी आहे प्रचिती, तेव्हा सकळा वडील जगती, जगती वडील मूर्ती आपो नारायणाची श्रीराम. तया वडील अग्निदेव, अग्निवडील वायेदेव, वायेदेवा वडील स्वभाव अंतरात्म्याचा श्रीराम. सकळा वडील अंतरात्मा, त्यासी नेणे तो दुरात्मा, दुरात्मा म्हणजे दुरी आत्मा अंतरलातया श्रीराम. जवळी असून चुकले, प्रत्ययास नाही सोकले, उगेची आले आणि गेले देवाच करिता श्रीराम. म्हणून सकळा वडील देव, त्यासी होता अनन्य भाव, मग हे प्रकृतीचा स्वभाव पालटो लागे श्रीराम. करी आपुला व्यासंग, कदापि नवे ध्यानभंग, बोलणे चालणे वेंग पडोच नेदी श्रीराम. जे वडिली निर्माण केले ते पाहिजे पाहिले, काये काये वडिली केले किती पहावे श्रीराम.
तो वडील जेथे चेतला तोची भाग्यपुरुष झाला, अल्पचेतने तयाला अल्पभाग्य श्रीराम. तया नारायणाला मनी अखंड आठवावे ध्यानी, मग ते लक्ष्मी तयापासुनी जाईल कोठे श्रीराम. नारायण असे विश्वी त्याची पूजा करीत जावी, या कारणे तोषवावी कोणीतरी काया श्रीराम. उपासना शोधून पाहिली तो ते विश्वपाळीती झाली, न कळे लीळा परीक्षिली न वचे कोणा श्रीराम. देवाची लीळा देवे विण आणिक दुसरा पाहे कोण, पाहणे तितुके आपण देवची असे श्रीराम. उपासना सकळा ठाई आत्मा राम कोठे नाही, या कारणे ठाई ठाई रामे आटोपिले श्रीराम. ऐसी माझी उपासना आणिता नये अनुमाना, नेऊन घाली निरंजना पैलीकडे श्रीराम. देवाकरिता कर्मे चालती, देवाकरिता उपासक होती, देवाकरिता ज्ञानी असती किती एक श्रीराम. नाना शास्त्रे नाना मते देवची बोलीला समजते, नेमका नेमक वस्तो वेसते कर्मानुसार श्रीराम. देवास अवघे लागे करावे, त्यास घेऊ ये तितुके घ्यावे, अधिकारा सारिखे चालावे म्हणजे बरे श्रीराम. आवाहन विसर्जन ऐसेची बोलिले विधान, पूर्वपक्ष झाला येथून सिद्धांत पुढे श्रीराम. वेदांत सिद्धांत धादांत प्रचित प्रमाण नेमस्त, पंचीकरण सांडून हित वाक्यार्थ फावा श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पिंडोत्पत्तीनाम समास नववा समाप्त. दशक 15वा समास 9वा पिंडोत्पत्ती. श्रीराम. चारी खाणींचे जे प्राणी असतात ते सर्व उदकाच्या योगानेच वाढतात. असे असंख्य प्राणी होतात, उपजतात आणि मरतात. सर्व प्राण्यांचे शरीर हे अंतरात्म्यासह तत्वांचे झालेले असते. त्याचे मूळ शोधले की ते उदकरूप आहे हे कळून येते. शरदकाली घाम रूपाने जसे सर्वांगातून पाणी झिरपते त्याप्रमाणे सर्वांगाचे सारभूत असे पुरुषवीर्य आणि स्त्री रेतही रक्तात एकत्र मिसळतात. अन्नरस, देहरस, रक्त आणि रेत ह्यांची मूस तयार होते आणि दोन्ही रसांच्या योगे शरीर सावकाश वाढू लागते. ते वाढता वाढता कोमल असलेले हळूहळू कठीण होते. नंतर उदकामुळेच नाना अवयव वगैरे विस्तार होतो. संपूर्ण वाढ झाली की ते बाहेर पडते आणि भूमीवर पडले की रडू लागते. सर्व प्राण्यांच्या बाबतीत सर्व असेच घडत असते. कुडी म्हणजे शरीर वाढू लागते तशी कुबुद्धी वाढू लागते. मुळापासूनच सर्व उत्पन्न होते, सर्वच मोडते आणि पाहता पाहता वाढते. पुढे सर्वांचेच शरीर वाढू लागून दिवसेंदिवस मोठे होऊ लागते आणि मग काही काही विचारही सुचू लागतात. फळामध्ये बीज येतेच, त्याच न्यायाने येथेही घडते. ऐकून आणि पाहून सर्व काही समजू लागते. बीजे असतात ती उदकामुळे अंकुरतात. उदक मिळाले नाही तर नष्ट होतात. बीजांना माती आणि पाणी दोन्ही एकत्र प्राप्त झाले तर बरे.
माती आणि पाणी या दोन्हीच्या संयोगाने भिजून बीजाला सहजच अंकुर फुटतो. वाढता वाढता पुढे उदंड वाढ होते. इकडे मुळ्या जमिनीकडे धाव घेतात तर तिकडे अग्रे वाऱ्याने डोलू लागतात. एकीकडे मुळे आणि एकीकडे अग्रे बीजापासून विभागली जातात. मुळ्या खाली पाताळाकडे जातात तर अग्रे आकाशाकडे धावतात आणि नाना पाने, फुले आणि फळे यांनी झाड लगडून जातात. फळांच्या पूर्वी फुले येतात, फुलांच्या आधी पाने येतात. पानांच्या पेक्षा वडील म्हणजे आधी सर्व लाकडे उत्पन्न होतात. काष्ठापूर्वी मुळ्या अगदी बारीक अशा उत्पन्न झालेल्या असतात. मुळ्यांपेक्षा उदक वडील म्हणजे श्रेष्ठ होय, कारण उदक आळूनच त्या पृथ्वीवरील सर्व प्राणी व पदार्थ उत्पन्न होतात. या सर्व अनुभवावरून या जगात सर्वात आधी उत्पन्न झाल्याने वडील व श्रेष्ठ कोण असेल तर आपो नारायण होय. त्याला वडील अग्निदेव आहे, त्या अग्निदेवाहून वायुदेव वडील आहे आणि त्या वायुदेवापेक्षा स्वाभाविकच अंतरात्मा वडील म्हणजेच श्रेष्ठ आहे. म्हणून सर्वांना वडील, सर्वाहून श्रेष्ठ जो अंतरात्मा, त्याला जो जाणत नाही तो दुरात्मा होय. दुरात्मा म्हणजे ज्याला आत्मा दुरावला, अंतरला तो होय. जवळ असून ते अंतरात्म्यास ओळखण्यास चुकले, त्यांनी अनुभवाची सवय लावून घेतली नाही, उगाच जन्मले आणि मेले तेही अंतरात्म्यामुळेच होय. म्हणून सकळाहून श्रेष्ठ अशा अंतरात्म्याशी अनन्य झाले म्हणजे देहस्वभाव पालटू लागून बाहेरच्या विषयांचे आकर्षण कमी होऊ लागते आणि माणूस जास्तच अंतर्मुख होऊ लागतो. आपला जो व्यासंग व्यवसाय असेल तो करावा, पण ध्यान अभ्यास कधी खंडित होऊ देऊ नये. त्यामुळे बोलणे चालणे यात काहीच फरक पडत नाही. जे वडिलांनी निर्माण केले असेल ते पाहिलेच पाहिजे. वडिलांनी काय काय केले ते किती म्हणून पाहावे. तो अंतरात्मा जेथे जागृत होतो तो पुरुष भाग्यवान ठरतो. जो थोडासाच अंतरात्म्या जाणतो त्याला थोडासाच लाभ होतो. त्या नारायणाला ध्यानी मनी अखंड आठवावे, मग त्याचीच असलेली लक्ष्मी त्याच्यापासून दूर जाईल तरी कोठे. नारायण सर्व विश्वात भरून राहिलेला आहे, त्याची पूजा नेहमी करावी. त्यासाठीच कोणाचीही का होईना काया तोषवावी, देहाची सेवा करावी, ती नारायणाला पोहोचते. उपासना म्हणजे काय ह्याचा शोध घेतला तेव्हा उपासना म्हणजे विश्वरूप अंतरात्म्याची सेवा असे कळून आले. त्या अंतरात्म्याची लीला परीक्षा केल्याशिवाय कुणाला कळत नाही. देवाची लीला देवाशिवाय दुसरा कोण पाहू शकेल? पाहिल्यावर कळते की आपण तो देवच होय. या विश्वात सर्व त्याचीच उपासना चालते. आत्माराम कोठे नाही असे नाही, सर्व जागी तोच आत्माराम भरून राहिलेला आहे. त्यामुळे त्याचीच सत्ता ठाई ठाई चालताना दिसते. माझी उपासना ही अशी आहे. तिच्या व्यापकतेचे अनुमान बुद्धीला होत नाही. तिच्या योगे साधक निरंजनाच्याही पलीकडे जाऊन पोहोचतो. अंतरात्म्यामुळेच सर्व कामे चालतात. अंतरात्म्यामुळेच उपासक उपासना करतात. अंतरात्म्यामुळेच कित्येक ज्ञानी होतात.
नाना शास्त्रे नाना मते. देव म्हणजे अंतरात्म्यानेच सर्व काही केले आहे. कर्मानुसार जो तो चांगला अथवा वाईट अर्थ लावतो. वंद्य निंद्य सर्व देवानेच केले असले तरी त्यातून योग्य तेच घ्यावे. आपापल्या योग्यतेनुसार चालावे म्हणजे बरे. उभारणी आणि संहारणी म्हणजेच आवाहन आणि विसर्जन असाच पूजनाचा विधी असतो. उपासना अशी द्वैतमय असल्याने ती पूर्वपक्षातच म्हणजे मायेतच येते. आता पुढे सिद्धांताचे निरूपण येईल. वेदांत, सिद्धांत आणि धादांत यात मुख्य प्रचितीच निश्चयपूर्वक प्रमाण आहे. पंचीकरणादी उभारणी संहारणीच्या पलीकडे जाऊन महावाक्याचा लक्षार्थ अनुभवावा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पिंडोत्पत्ती नाम समास नववा समाप्त.